वैजापूर 16 ऑगस्ट रोजी अजय पाटील साळुंके व त्यांच्या सहकाऱ्यांनी तहसीलदार यांना रीतसर निवेदन दिले असताना
आमची भूमिका अशी आहे, आम्ही या ठिकाणी कायदेशीर या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला कुठलंही पत्र दिलं नाही की तुम्ही मोर्चा वगैरे काढू नका आणि त्यामुळे या ठिकाणी आम्ही मोर्चा काढण्यासाठी या ठिकाणी ठाम आहे.
अजय पाटील साळुंके यांना कोणतंही पत्रक न देता 19 तारखेपर्यंत जमावबंदीचे आदेश लागू असताना रात्री 11 वाजल्यानंतर जमावबंदीची तारीख वाढून 25 ऑगस्ट ही करण्यात आली व अजय पाटील साळुंके यांना मोर्चा काढू नये म्हणून पत्रक देण्यात आले नाही.
आम्ही या ठिकाणी मोर्चा हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यासाठी आलेलो.
हे माहीत नसल्याकारणाने अजय पाटील साळुंके यांनी मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला असता त्यांना व त्यांच्या पत्नीला 150 ते 200 पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये उचलून पोलीस स्टेशनला नेऊन कोणताही गुन्हा दाखल केलेला नसताना उचलून नेल्याच्या नंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
या ठिकाणी जी 15 ऑगस्ट रोजी दंगल झाली आणि त्यानंतर हिंदू बांधव जो बांगलादेश या दिवशी त्या ठिकाणी जो अन्याय आणि अत्याचार या ठिकाणी त्या वेळेस झाला, त्या निषेधार्थ आणि रामगिरीजी महाराज ज्यांनी या ठिकाणी म्हटले की 100 हिंदू त्या ठिकाणी 1000 हिंदूमध्ये 100 कुटुंब मुस्लिम.
MTV Marathi news, Vaijapur.
Chhatrapati Shivaji Maharaj की वीर शिरोमणी हिंदू सूर्य महाराणा प्रताप की वीर शिरोमणी महाराणा प्रताप की वीर शिरोमणी हिंदू सूर्य महाराणा प्रताप की हिंदू धर्म की हिंदू धर्म की. अरे नहीं सहेंगे, नहीं सहेंगे,
अन्याय नहीं सहेंगे.
अरे नहीं सहेंगे, नहीं सहेंगे,
अन्याय नहीं सहेंगे.
हिंदू सूर्य वीर महाराणा प्रताप की हिंदू सूर्य वीर महाराणा प्रताप की हिंदू धर्म एकजुटीचा हिंदू धर्म एकजुटीचा जय जवान.
जय. जय. विजय असो. विजय असो. जय किसान.
जय जवान.
जय किसान.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे वंदे. हिंदू धर्म एकजुटीचा, हिंदू धर्म एकजुटीचा. नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. रामगिरी महाराज, तुम आगे बढ़ो. रामगिरी महाराज, तुम आगे बढ़ो.
शांततेत, ओरडायचं नाही, चला.
हिंदू धर्म एकजुटीचा.
ओरडायचं नाही. बाकीचे कोणी प्रायव्हेट
न्याय द्या, न्याय द्या.
बाकीचं कोणी नाही पाहिजे. फटकावीन मी. पुन्हा नाही ओरडायचं. गाडीवर का मारलं म्हणत नगरपालिकेला नाही आहे कोणी. नगरपालिकेला नाही आले. हाका नाही तुम्ही. चला. प्रायव्हेट पर्सन एक सुद्धा नाही आला पाहिजे मध्ये ठाण्यामध्ये.
मध्ये कोणी जाऊ नका.
चला, कोणीच नाही येणार. आजी येऊ द्यायचं नाही बिलकुल ठाण्यात कोणाला. तक्रार आहे का काही तिची? काही तक्रार आहे का? चालले तिकडे, जा घरी. चल. फटके द्या, नाही तर ऐकलं नाही तर दाखवतो पोलीस काय असते त्याला. फटके देऊन मध्ये घ्या. चला, हे बाकी, हे. काय बघायला तुम्हाला? चला,
चला, काढा काढा.